मोहोळच्या हा जो विजय विजय आहे हा अत्यंत ऐतिहासिक विजय आहे या विजयाबद्दल मुवळच्या तमाम जनतेला बारा बलुतेदारांना आणि मायबू जनतेला मी अभि अभिनंदन करतो की कमीत कमी सव्वा लाख मताधिकी मग मला पडला आणि तीस हजाराच्या फरकाने मी हा विजय मिळवला या विजयाच्या निमित्तानं एवढं मात्र नक्की सांगेन या तालुक्यात असणारी दादागिरी दडपशाही तानाशाही आणि झुंडीशाही या पुढे चालू दिली जाणार नाही या मतदारसंघामध्ये आया बहिणीचं संरक्षण करणं ही आमची पहिली जबाबदारी असेल आणि इथं कायदा आपलं काम करेल तिथली मादकशाही आज रुपलेली आहे आणि आता खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची पहाट आज या मोहोळच्या जनतेला बघायला मिळालेली आहे आजपासून मोहोळमध्ये लोकशाही मार्गाने सर्व काही कामकाज होईल तो हुकुमशाही चालणार नाही भाऊ माझे आमदार राजन पाटील यांनी सांगितलं होतं की चाळीस हजार मताने माझा उमेदवार मी निवडून आणला त्याबद्दल काय सांगता मी तुम्हाला मला सांगितलं की राजन पाटील काय म्हणाले ह्याच्याशी आता मोहोळच्या जनतेने उत्तर दिलेलं आहे मोहोळच्या जनतेने मला तीस हजाराचं मताधिक्य देऊन निवडून दिलेलं आहे त्यामुळं राजन पाटील मालक वगैरे आता तुम्ही ते सोडून द्या आता इथं खऱ्या अर्थानं लोकशाहीचं राज्य येईल इथं दादागिरी दडपशाही झुंबशाही तानाशाही चालू दिली जाणार नाही महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ना या मोहळ मतदारसंघाचा गेले तीस वर्ष झालं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला नाही विकासाच्या ना नावावरती इथल्या लोक मतदारांना विटी धरण्याचं काम हे आमदार आंगरकरांनी केलं होतं आज त्या आंगरकरांच्या तावडेमधून मोहोळ मतदारसंघ हा सुटलेला आहे आणि हे सुटण्याचं काम ज्या सव्वा लाख लोकांनी मला मतदान करून दिलेलं आहे त्यांचा विश्वासाला पार ठरण्यासाठी येत्या पाच वर्षामध्ये मोहचा चेहरा मोर बदलण्याचं काम एक आमदार म्हणून मी करेन आपर आप तसेल कार्यालय रद्द करण्यासाठी आता काय प्रयत्न मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की सरकार कुणाचं जरी आलं तर तीस दिवसाच्या आत आपण आपर तहसील कार्यालय रद्द करू मी आज पुन्हा एकदा घोषणा करतो इथं विजयाच्या निमित्तानं की येत्या तीस आत अप्पर तहसील कार्यालय रद्द केलं जाईल भाऊ मतदारसंघातील कोणकोणती कामे मग मार्गी लावून आता आपण आमदार झाला या मतदारसंघामध्ये गावगाड्यातल्या सर्व रस्ते खराब आहेत ग्रामीण भागात शेतकऱ्यांची अत्यंत बिखट अवस्था आहे रस्त्याची त्यासाठी ग्रामीण रस्त्यावर माझी जास्त भर असेल या मोहोळ शहरानं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या विजयामध्ये अनुभव लावलेला आहे आज मोहोळ शहराने किमान बारा तेरा हजाराचं मताधिक्यमाला दिलेलं आहे मोहोळ शहरामधील सर्व रस्ते चकाचे करणे मोहोळमध्ये सांडपाण्याची व्यवस्था करणे मोहोळमध्ये ड्रेनेज पद्धतीच्या गटारी सगळ्यात महत्त्वाचं भीमा आणि सिना नदी ह्या मतदारसंघातून जाती मोहोळ तालुक्यातून परंतु दुष्काळ पडतो हा दुष्काळ कायमस्वरूपी हटवण्यासाठी मोहोळच्या जनतेला बारामाही शहराला पाणी पुरवणे करणारी एक मोठी योजना राबवून मोहळकरांना पाणी देणं मोहळमध्ये शैक्षणिक संस्था नाही त्यामुळे महिलांसाठी स्वतंत्र असं सुरक्षित विद्यालय उभा करणं इथं मोहळ शहरासाठी जितकं जितकं शक्य आहे तितकं तितकं काम करण्याचा प्रयत्न मी करतो भाऊ मोहळ संघर्ष समितीची मोठी निर्णायक भूमिका आहे आपल्या विजय तर या संघर्ष समितीबद्दल काय सांगतो नाही या संघर्ष समितीची टयारणी माझे आमदार राजन पाटलांनी केली होती राजन पाटील म्हणाले की अशा कुठल्याही संघर्ष समित्या वगैरे काही ना नाही परंतु सी टीम सी टीम आहे त्या ह्याच सी टीमनं आज त्यांना उत्तर दिलेलं आहे मोहच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि जेवढे जेवढे आनंदला गेलेले की सरकारी कार्यालय आहेत ते सर्व कार्यालय हे पुन्हा एकदा मोहोळमध्ये आणण्यासाठी हा माझा पहिला अजेंडा आहे निश्चितपणाने मी तुम्हाला आज सांगतो मी जरी आमदार म्हणून निवडून आलो असेल सरकार पुन्हा जरी पक्षाचा आलं असेल तरी काय मी सरकारच्या दरबारी स्वतःचं व्यक्तिगत मी शिवसेनेमध्ये चौतीस वर्ष काम केलेलं आहे त्यामुळं चौतीस वर्षाचा माझा राजकीय हितसंबंधाचा उपयोग करून मोहोळ मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी आणणं आणि मोहोळमध्ये दादागिरी संपूर्ण येण्यासाठी जे शक्य आहे ते सारे प्रयत्न केले जातील पण एक मात्र निश्चितपणानं सांगतो आज या विजयाच्या निमित्तानं सांगतो मोहोळमध्ये अजिबात दादागिरी खपवून घेतली जाणार नाही चार, उत्तर चार टिप टाकून आमदार होणं होता येत नव्हतं ही जी सडलेली बुद्धी होती अनगरकरांची अनगरकरांची बुद्धी ही सडलेली होती एक तानाशाही हुकुमशाही निजामशाही पद्धतीचा हा कारभार अनगरकरांचा होता आणि मोहोळची जनता एक दिवस वाट पाहत की एक दिवस याला आणि मी आज तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मोहोळमध्ये रक्तरंजित इतिहास घडलेला आहे आमच्या कित्येक शिवसैनिकांचे बलिदान इथे गेलेले आहे आणि त्या बलिदानांनी केलेल्या शिवसैनिकांचे रक्ताने के मागलेले हात या आमदारकरांचे आहे त्या साऱ्या शिवसैनिकांनी आमच्या मोहळ विकास आघाडीनं सगळ्यांनी इतकं प्रामाणिकपणे काम केलं की सगळे तड बाजूला ठेवून मोहची जनता आज माझ्या पाठीशी उभारलेली आहे या जनतेला विश्वासार्थ ठरल अशा पद्धतीचं काम मी उभं करीन आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहळ एक आदर्श शहर म्हणून महाराष्ट्रामध्ये गणलं जाईल याच्याकडे जा माझं लक्ष असेल